हॅलो मैत्रिणींनो, तर आजही मी तुमच्यासाठी एक छान अशी ब्लाऊज डिझाईन घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून एकदम सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन तुम्हाला आज शिकायला भेटेल. तर बोटनेक ब्लाऊज आहे म्हणून आपण शोल्डर घेतलेला आहे पावणे सात इंच आणि गळा रुंदी घेतलेली आहे पावणे चार इंच. तर उंची आहे चौदा इंच आणि हा बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. तर ह्या डिझाईनसाठी आपण कॅनव्हासचा वापर करणार आहे. तर आपण कॅनव्हासवर पावणे चार इंच म्हणजे गळा रुंदीच्या मोजून घेतलेली आहे आणि आपण त्याला ड्रॉ केलेला आहे. अशा प्रकारे एक्स्ट्राचा भाग आपण इथे काढून टाकणार आहोत. तर तीन इंच वरती मोजून घ्यायचं. बोटनेक ब्लाऊज आहे त्यासाठी आपण तीन इंच घेतलं आणि जॉईंट करून घेतला. आता आपण त्याला बोटनेकचा आकार द्यायचा. पूर्ण गळ्याची उंची आपल्याला साडे दहा इंच घ्यायची आहे. तर आपण साडे दहा इंच मोजून घेतलं आणि आता आपण याला अशी डिझाईन तयार करणार आहोत. तर आपण मोदकची डिझाईन तयार करत आहोत. एकदम छान आणि एकदम सुंदर अशी ही डिझाईन दिसणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे बघा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब देखील करा. आवडल्यास शेअर करा, कमेंट करा. हे बघा, एकदम छान अशी ब्लाऊज डिझाईन आपण इथे तयार करत आहोत. हे बघा, एकदम छान असा आकार आलेला आहे. तर आपण अस्तरवर हा कॅनव्हास ठेवून घेऊ. आधी आपण इथे गळा रुंदी मोजून घेऊ, जेणेकरून एकदम छान आणि परफेक्ट मापामध्ये आपल्याला हा अटॅच करता येईल. तर आपण त्याला पिन्स लावून अटॅच करून ठेवू. अशा पद्धतीने एकदम सेंटरला आलं पाहिजे डिझाईन. अशा पद्धतीने ठेवून आपण त्याला पिन्स लावून घेतलेले आहे आणि आता आपण त्याला अटॅच करणार आहोत. कॅनव्हास अस्तरला अटॅच केला तर एकदम छान असा आकार येतो, कारण तो कुठे इकडे तिकडे सरकत नाही. अशा पद्धतीने आता आपण मेन फॅब्रिकवर अस्तर जॉईन करून घेऊ. पिन्स लावून घेऊ आणि एकदम आपण कॅनव्हासला लागूनच स्टिच करून घेऊ, म्हणजे आपल्याला पाहिजे तसा आकार ब्लाऊजला येईल. अशा पद्धतीने आता आपण एक्स्ट्राचा भाग आपण मधला काढून टाकू.
आणि एकदम छोटे छोटे कट्स आपल्याला या ठिकाणी द्यायचे आहे, जेणेकरून एकदम छान असा आकार येऊन जाईल. ठीक आहे, आता आपण याला फोल्ड करू. हे बघा, फोल्ड करून घ्यायचे आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला कळून येईल. हे बघा, आता आपण त्याला दाब टीप देऊन घेऊ. हे बघा, पूर्ण गळ्याला आपण दाब टीप देऊन घेतलेली आहे. आता आपण याला अटॅच करून घेऊ अस्तर. पूर्ण अस्तर जॉईन करून घेतलेला आहे आणि आता आपण याला एक्स्ट्राचा भाग आपण इथे कट करून घेणार आहोत अशा पद्धतीने. ठीक आहे, हे बघा, पूर्ण आपण एक्स्ट्रा कपडा कट करून घेतलेला आहे. आता आपण याला टक्स टाकून घेतलेले आहे. एकदम सोपी अशी डिझाईन आहे आणि खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसणारी पण आहे. याला आपण खाली अशा प्रकारे एक इंचाची पट्टी जॉईन करू आणि आता आपण याला नॉट देखील लावणार आहोत. हे बघा, खूप छान अशी डिझाईन आहे. तर व्हिडिओ स्टेप बाय स्टेप बघितला तर तुम्हाला एकदम छान आणि सोप्या पद्धतीने ही ब्लाऊज डिझाईन करता येईल. हे बघा, इथे आपण लट लटकन कसे बनवायचे सिंपल ब्लाऊजला तेही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे पुढे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, एकदम छान असे आपण बारीक लेस लावून घेणार आहोत. लेस लावल्यावर एकदम छान असा लुक येतो ब्लाऊजला. हे बघा, एकदम सुंदर असा लुक आलेला आहे. हे बघा, पूर्णपणे लेस लावून झालेले आहे आणि आता आपण याला छोटे असे लटकन बनवणार आहोत. हे बघा, उरलेला कपडा घ्यायचा अशा पद्धतीने. हे बघा, तीन तीन इंचाचा आपल्याला कपडा घ्यायचा आहे आणि आपण याला एकदम छोटेसे लटकन बनवणार आहोत. हे बघा, खूप छान आणि सुंदर असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जे काही तुमचे प्रश्न असतील ते तुम्ही मला विचारू शकता. हे बघा, अशा पद्धतीने एकदम छान असा लटकन तयार झालेला आहे. हे बघा, दोन्ही लटकन आपण इथे तयार करून घेतलेले आहे. तर बघा, एकदम छान असा ब्लाऊजला लुक आलेला आहे. बघा, तर हा आहे ब्लाऊजचा फायनल लुक. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर चलो बाय.